आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक, संत सेना महाराजांचं हे वाक्य आज खऱ्या अर्थानं सत्यात उतरताना पाहायला मिळत आहे. त्याचं कारण म्हणजे पुण्यामध्ये आज वारी दाखल होते आणि त्याच्या अगोदर छोट्या छोट्या दिंड्या या पुण्यामध्ये सुरू यायला सुरुवात झालेल्या आहेत. आपण पाहतोय की मी पुण्यातल्या आपण जे एम रोड परिसरात आहोत. वारकरी सगळे पुण्यामध्ये दाखल होत आहेत आणि खरं तर या ठिकाणी मोफत असं अ, दाढी कटिंग करून दिलं जातं या नाभिक समाजाच्या वतीने. खरं तर एक ना नाभिक अकॅडमी आहे. काय आहे दादा ना-, नाभिक अकॅडमी?
अ, सर रामकृष्ण हरी. आम्ही आज अ, नाभिक अकॅडमीचे सर्व विद्यार्थी मिळून अ, वारकऱ्यांची सेवा करत आहोत. आम्ही आमचं हे दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षी पण आम्ही वारीमध्ये केली होती, पण ह्या वर्षी आमच्या अकॅडमी इथं जे एम रोडला झालेली असल्यामुळे आम्ही इथंच आम्ही सेवा द्यायचं ठरवलं. वारकऱ्यांचे जे आम्हाला रोज काम करून जे सुख भेटत नाही ते वारकऱ्यांचे आज काम करून आम्हाला सुख भेटलं आहे. आम्ही जवळपास दुपारी बारा वाजल्यापासून आज सेवा देत आहोत. बारा वाजल्यापासून आमच्याकडे दोनशे ते अडीचशे वारकऱ्यांची आम्ही सेवा दिलेली आहे आणि रात्री सात ते साडेसातपर्यंत आम्ही सेवा देणार आहोत. जे सुख धन्यवाद.
नक्कीच खूप चांगली सेवा देताय तुम्ही. इथे आपण पलीकडे जर पाहिलं तर हे जे एम रोड आहे आणि या जे एम रोड वरती इथे हजामत सुरू आहे सगळ्या वारकऱ्यांची. अं, सगळेजण दाढी कटिंग करायला आलेले वारकरी आहेत. खरं तर त्यांना पुढं खूप मोठा पल्ला गाठायचा आहे, पंढरपूर पर्यंत जायचं आहे आणि यासाठी हे सगळे वारकरी आता तयार व्हायला लागलेत, मस्त फ्रेश होत आहेत. आपण त्यांच्याशी जरा बोलूया. काय माऊली, रामकृष्ण हरी. राहू द्या, राहू द्या, मी पकडतो, तुम्ही कटिंग करा.
राम रामकृष्ण हरी.
हा
संत श्री ज्ञानेश्वर महाराज माऊली पालखीच्या सोहळ्यानिमित्तानं सर्व जनतेस व सर्व Nabhik Samaj या कुटुंबाला सर्वप्रथम मी प्रदान देतो की दाढी कठीण जे मोफत सेवा ठेवलेली आहे त्याला भरभरून असंच पुढलं आयुष्य हे त्यांच्या मनाप्रमाणे.
हा हा बर, सम-, समजलं समजलं तुम्हाला काय म्हणायचं समजलं.
हं.
दादा काय सांगशील तू यांना, अ, सेवा? नाही नाही, तू तुझं काम कंटिन्यू कर, काय प्रॉब्लेम नाही, तुमच्या कामात मी डिस्टर्ब करणार नाही. काय सांगशील, कधीपासून ही सेवा करतोय?
गेल्या दोन वर्षापासून ही सेवा चालू आहे.
हा
पहिल्यांदा आपण थेऊर फाटा येथे घेतलेली होती.
हा
आता आपण स्वतःचीच अकॅडमी जे एम रोडला झाल्यामुळे आपण अकॅडमीच्या खालीच ही सेवा केलेली आहे. आता आपण तीस चेअर लावलेले आहेत. खूप लांबून लांबून विद्यार्थी आपल्यापाशी असतात आणि अ, एक सेवा पण होते आणि आमचे तर अ, समाजाचीच म्हणू शकता की अ, संत संतश्रेष्ठ संत सेना महाराज यांच्या आम्ही एक अ, अनु पाईक असल्यामुळे आहे ना, त्यांच्यामार्फत आम्ही त्यांची एक आदर्श त्यांच्यासमोर आम्ही ठेवून आम्ही ही सेवा करतो.
बाईक.
आणि खूप साऱ्या आता मिनिमम म्हणायला गेला तर अडीचशे प्लस आपण हेअरकट्स बिअर्ड केलेले आहेत. अजूनपर्यंत अजून संध्याकाळीपर्यंत आपली ही सेवा असेल. दुसऱ्या वर्षी पण आपण वेगवेगळ्या आपण जिथं राहतात वारकरी तिथं जाऊन पण ही सेवा दिली जाते. असं वर्षातून दोन वेळा दोन दिवस आपण सेवा करतो.
नाव काय तुमचं, कुठल्या आहे तुम्ही?
सूरज बनकर, मी कोल्हापूरचा आहे.
कोल्हापूरचा.
नरसोबाची वाडी, तिथून छोटंच गाव आहे कनवाड म्हणून माझं.
अरे वा.
या छोट्या गावातून मी आलेलो आहे आणि गेल्या आठ वर्षापासून मी पुण्यात काम करतो.
आणि हे नाभिक अकॅडमी तुमचीच का?
हो, स्वतःचीच आहे नाभिक अकॅडमी. आणि माझं पंचवीस आता.
वय किती आहे तुमचं? हे तुमची स्वतःची अकॅडमी आहे?
हो, स्वतःची अकॅडमी.
किती जण कामाला आहेत तुमच्याकडे?
आता सध्याला म्हणून चाळीस प्लस असतील.
हा, आणि किती विद्यार्थ्यांना शिकवता?
हां, आता मी स्वतः एक डी एस टी ट्रेनर आहे, सरकारी ट्रेनर आहे.
हा,
आणि तसेच खूप साऱ्या ठिकाणी माझे बॅचेस झालेले आहेत आणि आपले स्वतःची बॅच करून शंभर प्लस आता स्वतःचे झालेले आहेत आणि बाहेरची मिळून असं म्हणून अडीचशे प्लस विद्यार्थी माझे झालेले आहेत.
असं मराठी माणूस पुढे जात असलं की बरं वाटतंय.
नमस्कार.
तर आपण पाहतोय की या ठिकाणी दाढी कटिंग चालू आहे. माऊली काय करताय आता?
दाढी करलोय. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. दाढी करायचंय.
दाढी करायची.
पांढरी पण झाली.
पांढऱ्या तर वय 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 झाल्यानंतर पांढरे होणारच घेऊ.
काय किती वय आहे साधारण?
साधारण वय आपलं पंचावन्न आहे.
पंचावन्न आहे.
हो.
घरी कोण कोण असतंय?
घरी आई वडील पोरं सून परिवार.
हम्म बर. आज असं असं कसं वाटतंय म्हणजे निसर्गात बस बसून दाढी दाढी करताय तुम्ही
निसर्गात आज माऊलीने रस्त्यावर बसून दाढी करलोय.
रस्त्यावर बसून?
माऊलीने खूप उघडीक दिली. आज चार पाच दिवस झाले पाऊस आहे.
हा
आज जरा उघडीक दिली, नाही तर रोज आज चार पाच दिवस झाला आळंदी ते रोज पाऊस आहे.
हा
पावसाची आज माऊलीने उघडीक दिली चांगली, छान वाटतंय, वातावरण चांगलं आहे.
बर, छान वाटतंय, वातावरण चांगलं आहे.
हो.
बर,
आणि ह्यांची सुद्धा सेवा माऊली प्रार्थना ह्यांना सुद्धा आयुष्य लाभो.
हा
वारकऱ्यांची सेवा केव्हा फुकट करते ती.
हा हो, पैसे घेणार नाही ते तुमच्याकडनं?
नाही नाही, पैशाचा सवाल येत नाही. संत सेना महाराजांची से म्हणजे ते कसे झाले ज्ञानेश्वर महाराज, जसे तुकाराम महाराज, तसे हे आमच्या समाजाचे पण.
हा नाही, हे सगळे वारकरी संप्रदायातले लोक आहेत. संत सेना महाराज झाले, बाकी सगळे संत झाले, पैसे घेणार नाहीत.
नाही नाही नाही, पैसे नाही घेणार.
बर, म्हणजे या पैशाच्या पैशाच्या बदल्यात तुम्ही त्यांना काय देणार ते सांगा.
विना विनामूल्य आशीर्वाद आशीर्वाद देणार, ब्लेसिंग देणार, दुसरं काय देणार?
आशीर्वाद देणार. हो, आशीर्वाद चालेल का तुम्हाला?
हो, यांचा आशीर्वाद भरपूर झाला
चालणार.
यांचे बी
आमच्यासाठी.
हा
भरभराट हो, चांगला धंदा हे हो त्यांना पण चांगलं असं आहे.
हा तुम्ही काय त्याला आशीर्वाद देता? त्याचं लग्नाचं वय झालंय.
हो, आशीर्वाद लग्नाला देऊ, लग्नाला लग्नाला लग्नाचा आशीर्वाद देऊ त्याला.
हा, लग्नाचा आशीर्वाद देऊ.
हा.
हा, येत्या एक वर्षात बाहेर फुटला पाहिजे.
होय होय हो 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 हा.
बर मित्रा, लग्न लग्न झालेलं चालेल ना तू?
हा, चालेल चालेल.
चालेल चालेल. आपण पाहतो की एक छान अशी सुंदर सेवा या ठिकाणी सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या सगळ्या वारकऱ्यांच्या कटिंग दाडिंगचा जो प्रश्न असतो तो आता कुठेतरी मार्गी लागलाय असं म्हणलं तरी काय हरकत नाही. हे सगळे वारकरी आता पुण्यामध्ये आज दाखल झालेले आहेत आणि आता त्यांची इथं सेवा सुरू आहे. सगळेजण दाढी कटिंग करतायत, त्यांना ते त्यांचं काम करतायत ते. आता आपण या वारीमध्ये आणखी आपल्याला काय वेगळं पाहायला मिळतंय किंवा बखर लाईव्हच्या प्रेक्षकांना आपण काय वेगळं दाखवू शकतो यंदाच्या वारीमध्ये, आपण बखर लाईव्हशी जोडले जा. त्यामुळे आपल्याला वारीमध्ये नेमकं काय घडतंय आणि काय वेगळं पण यंदा पाहायला मिळतंय हे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.